नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषद रणसंग्राम दोन हजार पंचवीस नगरपरिषदेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सासवडचं राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे आणि वातावरणात जरी थंडी असली तरी देखील पॉलिटिकल टेम्परेचर हाय आहे. माझ्यासोबत आहेत माजी नगरसेवक नंदूबापू जगताप, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत या संपूर्ण ही जी निवडणूक आहे या संदर्भात. बापू नमस्कार.
नमस्ते.
सध्या जर आपण बघितलं तर आता रणधुमाळी चालू झालेली आहे. तुम्ही प्रचारात व्यस्त आहात तरी देखील तुम्ही वेळ काढून चावडी न्यूजशी बोलताय, याबद्दल सुरुवातीला धन्यवाद. आणि आत्ताचं जे बघितलं तर संजय जगताप, माजी आमदार संजय जगताप यांचा भाजप प्रवेशानंतरची पहिली निवडणूक आहे सासवड नगर परिषदेची.
बरोबर.
काय वाटतं, कसा राहील यावेळेला मतदानाचा कल?
मतदानाचा कल साहजिकच संजय जगताप किंवा भाजप पार्टीच्या बाजूनेच राहणार आहे. गेले चार वर्ष झालं नगरसेवक नव्हते, मी नगरसेवक म्हणून काम केले आणि संजय जगतापांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली अगदी उत्तम आणि सुनियोजित काम झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर जो खंड पडला आहे तो चार वर्षाचा आहे. चार वर्षात प्रशासक नेमल्यामुळं लोक लोकांची जी कामं आहेत ती प्रलंबित आहेत.
बर
म्हणजे अख्खा चार वर्षाचा अनुशेष भरून काढायचा आहे.
बर
त्यासाठी संजय जगतापांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष आनंदी काकी जगताप या खूप अनुभवी आणि प्रचंड कामाचं किंवा नियोजनाचं त्यांच्याकडं विजन आहे. आणि आमचं सर्वांचं म्हणजे सासवडकरा जनतेचं कल सगळा हाच आहे की काकींनी नगराध्यक्ष व्हावं. आणि चंदू काकांनी जसं त्यांच्या कारकिर्दीत अल्पावधीत पाणी आणलं सासवडला आणि त्या पाण्याचं नियोजन काकींनी, संजय जगतापांनी आज तागायत व्यवस्थित ठेवलेलं आहे. म्हणजे काकांनी पाणी आणलं त्यावेळेसची लोकसंख्या आणि आजची लोकसंख्या याच्यात पाच पटीचा फरक आहे.
अगदी अगदी अगदी.
आणि ते नियोजन अगदी व्यवस्थित सुरू आहे. आणि कचरा व्यवस्थापनात चार वर्षापूर्वीच मला वाटतं पहिला देशात नंबर आलेला आहे. म्हणजे देशात दोन वेळा सासवड नगरपालिकेचा नंबर आलेला आहे. आणि सासवडकर जनता किंवा पुरंदरची अख्खी जनता सासवडमध्ये राहिला आहे. ह्या सगळ्या जनतेला माहिती आहे की सासवड गाव कसं आहे आणि ह्याचा कारभार आनंदी काकी जगताप, संजय जगताप हे कसा चालवतात हे सगळ्या सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं आणि ते स्वतः अनुभवतात. त्यामुळं आता मतदारांचा कल हाच आहे की पुन्हा एकदा आनंदी काकी जगताप नगराध्यक्ष व्हावं.
तुम्ही तुमच्या बोलताना उल्लेख केला की चार वर्ष सासवड नगर परिषदेचा कारभार हा मुख्याधिकारी म्हणजे प्रशासकाकडे होता.
तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून कामकाज बघितलंय, क काय फरक जाणवला की हे चार वर्ष जी प्रशासकाची तो कार्य कार्यकाळ, नगर परिषदेचा कारभार चार वर्षांचा, त्या अगोदरचा सासवडचा कारभार ज्यावेळी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकडे होता, यामध्ये काय फरक जाणवला?
भरपूर फरक आहे. नगरा नगराध्यक्ष, नगरसेवक संपूर्ण बॉडी होती त्यावेळेस एखादं काम मी नगरपालिकेत अर्ज केला, साधा अर्ज माझ्या लेटर पॅडवर, की ते त्वरित आठ दिवसात काम व्हायचं. पण गेली चार वर्ष झाले मी अर्जावर अर्ज करतोय, अर्जावर अर्ज करतोय, रस्ता, कचरा, ड्रेनेज, एकही प्रश्न आजपर्यंत सुटलेला नाही. आणि त्या संदर्भात आम्ही आंदोलन करायचा पण इशारा दिला होता इथल्या मुख्याधिकाऱ्यांचा. पण आता शेवटी आता भाजपात आलोय, त्यामुळं केंद्राची आणि राज्याची ताकद मिळून या सासवडचा इतका मोठा विकास होईल अशी आशा आहे आणि तो संजय जगताप करतील ह्या हेतूने आणि संपूर्ण नियोजनाने तो विकास होईल अशी माझी आशा आहे.
सोशल मीडियावरती सर्वात जास्त जर कमेंट किंवा पोस्ट असतील तर त्या तुमच्या आहेत की प्रशासक असणं किती धोकादायक किंवा तो तोट्याचा आहे, हे तुम्ही वारंवार तुमच्या सोशल मीडियाच्या पोस्ट असतील, कमेंट्स असतील यामधून व्यक्त होत होता. आता एक ट्रेंडसुद्धा मध्यंतरी चालू झाला होता, नोकरशाही ठरली लोकशाहीला बाधा, प्रशासकामुळे सासवडचा विकास खुंटलाय, या बाबतीत काय म्हणाल?
अगदी अगदी सत्य आहे. अगदी माझ्या समोरचा हा रस्ता म्हणजे इतके खड्डे आहेत की आणि ह्या शाळेच्यामुळं इतकं रहदारीचा रस्ता आहे. कित्येक वेळा ह्या रस्त्याची मागणी केली पण अजूनही तो रस्त्याचं काम झालं नाही. सासवडचा पालखी तळ ते सोपान काका मंदिर परिसर एकदम खड्डेमय झाला आहे. तो जो भाजीपाला इथं अनधिकृत आलेला आहे, मी त्या भाजीपाला जो आहे भाजीपालाचं व्यापार बाजार, तर तो सुद्धा भरवस्तीत असल्यामुळे इतका प्रचंड डासांचा आणि दुर्गंधीचा इतका प्रादुर्भाव होतोय त्या गावातल्या लोकांना.
बर, तो बाजार बाजार हां
ह्या संदर्भात मी वेळोवेळी पत्र दिली पण त्याच्यावर काहीही काम झालेलं नाही. हा माझा अनुभव.
बर. हेच होतं की तुम्ही आता मुख्याधिकारी बघितलेले आहेत सासवड नगर परिषदेचे, असं कोणत्या मुख्याधिकाऱ्याच्या टेबलवरती तुम्ही कधी बोर्ड बघितलं का की कामाशिवाय थांबू नये? मध्यंतरी जे प्रशासक आहेत त्यांच्या बोर्ड जो आहे, जो टेबलवरचा, तो खूप चर्चेत होता, सोशल मीडियामध्ये त्याची चर्चा रंगली होती, नागरिकांमध्ये चर्चा होती की कामाशिवाय जास्त वेळ थांबू नये, या बाबतीत काय म्हणाल?
बरोबर आहे. आता मी बऱ्याच वेळा मुख्याधिकारी कार्यालयात गेलो पण मला आधी कधी दिसला नाही. पण आत्ता तो जो दिसला त्याच्यानंतर मी कधीच तिथं खुर्चीवर बसलो नाही. उभ्यानेच मी त्यांना माझं जे काय काम आहे ते उभ्या उभ्याच लेटर किंवा काय ते सांगून मी लगेच निघून यायचो. त्यामुळे तिथं कामाशिवाय बसायचा विषयच येत नाही. कामासाठीच ते ठेवलेले आहेत आणि ते कामाचे म्हणजे सासवडकरांचं काम करण्यासाठी त्यांना ठेवले आणि ते कामं सगळी व्यवस्थित झाली तर असले बोर्ड बीड लावायची काहीच आवश्यकता नाही असं मला वाटतंय.
अजून एक शेवटचा प्रश्न की न- मुख्याधिकारी किंवा प्रशासक हे काही दबावाखाली किंवा अ, कुणाच्या तरी अ, हस्तक्षेपातून काम करतात असा एक वारंवार आरोप होतो, या बाबतीत काय म्हणा?
अगदी साहजिकच आहे. आत्ता माझ्या म्हणजे माझ्या घरच्यांचं, माझ्या मिसेसचं मतदार यादीच्या नावावरनं अर्ज आला होता, कोणीतरी केला होता, जे की माझं मा माझ्या घरापासून सहा नंबर म्हणजे प्रभागाची बॉडी, प्रभागाची बॉर्डर आहे. प्रभाग माझ्या प्रभागाला माझ्या घराचं नाव आहे गंगांना घर ते सोपानदेव मंदिर परिसर. तर त्या घरातलाच माणूस ह्या एक नंबर म्हणजे सहा नंबरमधून एक नंबरमध्ये टाकावा असा अर्ज केला आणि त्याच्यावर मला नोटीस आली नगरपालिकेची.
बर.
तेव्हा मी साहेबांना विचारलं की काय हा प्रकार आहे, जर माझं घर तिथं, तुम्ही माझं घराचं प्रभागाला नाव दिलंय आणि तुम्ही म- ते ॲक्सेप्ट केलं कसं, तुम्ही सही करून मला पाठवली कशी? म्हणजे सगळा अनागोंदी कारभार चालू आहे. माझा स्पष्ट मत आहे, एकदम चुकीचा आणि कोणाच्या तरी राजकीय दबावाखाली हे सगळ्या गोष्टी होत आहेत. पण आता तो सगळा दबाव जुगारून संजय जगतापांच्या मार्गदर्शनाखाली नवीन बॉडी स्थापन होईल आणि ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसेल आणि अगदी काकांच्या, काकींच्या, संजय जगतापांच्या किंवा सासवडच्या लोकांच्या मनातलं सासवड एकदम स्वच्छ सुंदर सासवड निर्माण होईल असं मला तरी खात्री आहे.
धन्यवाद. तर अ, हे होते अ, माजी नगरसेवक नंदूबापू जगताप. ते अ, आशा व्यक्त करतायत, अगदी ठामपणे सांगतायत की अ, सत्तेत भाजप येणार आहे. आणि एकंदरीत हा आजच्या जी अ, त्यांचे विचार होते की सोशल मीडियावरती सातत्याने नंदूबापू हे व्यक्त होत होते प्रशासकाच्या या अ, मनमानी कारभार किंवा भोंगळ कारभाराबद्दल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे CHAWADI NEWS channel subscribe करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.